14 लोकांवर ॲट्रॉसिटी लावण्यात आली. काहीच गुन्हा नव्हता, कोणीच शिव्या दिल्या नव्हत्या. एसपीला बोललो, एसपी म्हणे, मी एसपीला म्हटलं, एसपी म्हणे मी अटक करणार नाही, पण बहुजन समाजाला 14 जणाला अटक झाली. आणि म्हणून दादा आज असं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की बहुजन समाजाचा तेली माळी कुणबी कोणी असेल, जो बाबासाहेब आंबेडकराला मानतो, जो पंजाब तो, त्यांनी जगावं कसं? आणि म्हणून एक तरी आपल्या इथे आवश्यक सूचना तुम्ही दिल्या गेल्या पाहिजे का, जर का त्याचं तथ्य तपासल्या गेलं पाहिजे, एसपीलाही सूचना दिल्या गेल्या पाहिजे की तथ्य तपासल्यानंतर ॲट्रॉसिटी लावा. आज सगळ्या लोकांच्या मनात भीती आहे, आज सगळ्या लोकांच्या मनात भीती आहे की एक काँग्रेसचा उमेदवार तो आमदार झाला तर दर्यापूरमध्ये हे प्रकरण वाढलं, आणि जर का Amravati जिल्ह्यामध्ये तो खासदार झाला तर आमचा ॲट्रॉसिटीनी कसं होईल हे भीती बहुजन समाजामध्ये आहे. खरं आहे का नाही आहे? खरं आहे का नाही आहे? ही भीती अतिशय बहुजन समाजामध्ये आहे का नाही? बा ते म्हणते 302 कुर्ला पण ॲट्रॉसिटी खतरनाक आहे. आणि म्हणून दादा एक गोष्ट सांगतो की आज सगळ्या लोकांना, सगळ्या गावागावात सगळ्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाहिजे, हनुमान चालीसा बोलणारी नवनीत राणा पाहिजे. हनुमान नरेंद्र मोदी याच्यासाठी पाहिजे का नरेंद्र मोदी आल्यापासून कुठं बॉम्बस्फोट झाले नाही, नरेंद्र मोदी आल्यापासून कुठं अजमल कसाब घुसला नाही. नरेंद्र मोदी आल्यापासून भारत आबाद झाला. 16 नंबरवरून 5व्या नंबरवर आला. आणि जो पाकिस्तान श्रीमंत होत होता काँग्रेसच्यामुळं, नकली नोटा छापण्यामुळं, ड्रगमुळं, शस्त्रास्त्रामुळं तो पाकिस्तान बर्बाद झाला.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.